आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
कोकणातील गावची माती व त्यावरील शेती विसरू नका. नोकरी करताना शेतीकडे लक्ष द्या. माजी सरपंच मिलिंद जाधव यांचे आवाहन. खेड तालुक्यातील अलसुरे गावचे माजी सरपंच व पत्रकार मिलिंद जाधव यांनी तरुणांना आवाहन केले आहे की शेतीकडे लक्ष द्या.
एक शेतकरी आहे. माझ्याकडं भात शेती अडीच एकर आहे आणि वरकस जमीन जवळजवळ पाच एकर आहे. तिथं गवत क कवल काडी वगैरे ती त्याचा उपयोग होतो. त्याच्यानंतर माझ्या काही भात शेतीमध्ये फळ पण झाडं आहेत. मला शेती करणं इतकं आवडतं की मला मग खूप आनंद होतो, म्हणजे उत्साह येतो शेती करताना. अनेक आपल्या कोकणामध्ये पाहिलं ना तर क लोकं शेतीकडे वळत नाहीत. लोकं आता आळशी झालेत आणि हे नाही बरं वाटत असं. म्हणजे आपली शेती आहे, आपण प्रगतशील शेती कसं आपल्याला ब बनता येईल, आपली शेतीची मशागत कशी करता येईल. शेतीची मशागत केली तर ते काय आपलं व नुकसान तर होतच नाही, आपल्याला फायदाच होतो आहे. आता बघा, मी शेतीत पिकवतो, मी भात काढतो एक खंडी, माझ्या भाताचं पीक येतं. त्याच्यानंतर उन्हाळी मी हिवाळी पावट्याचं पीक घेतो, तूर काढतो, भाजीपाला लावतो, विहीर आहे. आणि मी मुंबई सोडल्यास तर गावी आलो, जवळजवळ आज पस्तीस वर्ष झाली. पस्तीस वर्षात कुठलं असं वर्ष नाही माझं गेलं की मी शेतीच नाही केली, शेतीकडे वळलोच नाही, शेती करायचं सोडून दिलं असं कधीच नाही. आ माझ्या गावामध्ये जवळजवळ नव्याण्णव टक्के लोकं, एक शंभर टक्के पण म्हणायला हरकत नाही की कोण शेतीच करत नाही. सगळ्यांना कसं आता काय झालं आहे, हे मिळतं ना आपलं धान्य फुकट मिळतं. अहो ते धान्य फुकट मिळून त्याच्यात ते त्याच्यावर आपलं काय जीवन चाल कसं मला बरं वाटत नाही हो. अहो ते फुकट किती वर्ष मिळणार तुम्हाला हे सगळं धान्य? आणि मला एक सोडून टाका, एक दोन तीन वर्षांनी ते धान्य पण गेलं ना तर शासन मला वाटतं त्या धान्याऐवजी शंभर किंवा दीडशे रुपये फक्त तुमच्या अकाउंटला टाकतील. मग त्याच्याने तुमचं भागेल का? आपल्याकडे एवढी शेती ओसाड पडली, इतकी ओसाड पडली आहे, कोण शेतीकडे बघत नाही. खूप खंत वाटतं मला. शेती करताना आवड असताना माझ्या कुटुंबातल्या सगळ्या लोकांची मला साथ आहे. माझा मुलगा मयूर, माझा दोन नंबर मुलगा मिथून, हे मला शेतीकडे वळवण्यासाठी आर्थिक सहकार्य करतात. माझी मिसेस आर्थिक आर्थिक सहकार्य करते. आणि मी शेती करत असताना बघा, मला दुसरा आनंद असा होतो की बघा, भाताची मळणी काढतो आपण. भाताची मळणी करताना गाव सगळं येतो, म्हणजे माझे जे मित्रपरिवार सगळे भावकीतले, घरभावकीतले सगळे लोकं मला सहकार्य करतात, मळणीला येतात. पाच पन्नास साठ लोकं म मळणीला जेवतात. भात लावणीच्या वेळेला तसंच, भात लावणी करताना जवळ पन्नास साठ माणसांचा ग्रुप असतो, सगळे येतात. हां, इतर जातीचे पण लोकं येतात, मुस्लिम समाजाचे रिक्षावाले सगळे. त्यांना म्हणतात सरपंच की तुम्ही भात लावणीत आम्हाला बोलवा, कारण काय तिथं गाणे बोलतात ना कोकणात, चकवा चकवा म्हणतात, त्या चकव्याची पद्धत असते, त्या त्याच्यामध्ये त्या नादामध्ये चांगलं भात लावून होतं. आणि भात झोडणीला पण तशीच मजा येते. आणि भाजीपाला तर होतोच. तर मग लोकांना देतो. मी काय विकत नाही, पण घरातलं धान्य खाताना भात, त्याचं कणी, कणीची भाकरी चांगली लागते. तांदूळ चांगल्या पद्धतीमध्ये आपल्याला घरचा खायला चांगला बरा वाटतो. बाजारातल्या तांदळापेक्षा घरातला तांदूळ उत्तम. आणि म्हणून मला मला आव्हान करायचं सर्वांना की बाबांनो, बस आता तुम्ही शेतीकडे वळा. शेती ओसाड पडली हो, किती शेती आप आपल्याला श्राप देईल काय असं वाटायला लागलं मला. असं असं क कोणी करू नका तरुणांनी. कित्येक लोक असे घाटावर इकडं पश्चिम महाराष्ट्रात इकडं पाहिलं तर लोक शेती शेतीच करतात. कोकणात काही लोक शेती करत नाही याची खंत वाटते. तेव्हा माझं आव्हान आहे सगळ्यांना की तुम्ही नोकरी सांभाळून देखील शेती करू शकताय, पण शेतीकडे वळा. शेती ही आपली आई आहे, ती ती आई आपल्याला कधीच नुकसान करून देणार नाही. तिच्यापासून आपल्याला सोनं पिकवा आणि जे तुम्ही कराल असं मला खात्री वाटते आणि विनंती करतो सर्वांना.
हे कमी झालं मला हे मला वाटतं ह्या ह्याच्यात हे
हे सरकारी भात चांगलं ना हो.
म्हणजे
हे आपलं गावठी भातापेक्षा हे प बघा दाणा आपण पेरतो तो किती सरळ घटघट वाटतो ना, घटघट वाटतो ना, पेरत आला घट.
मालेकुम सलामी
सलाम अलैकुम,
मालेकुम भाई
सलाम अलैकुम,
दाबुली दरिया इलाई
सलाम अलैकुम,
दाबुली दरिया इलाई
सलाम अलैकुम,
हाती पारिशी
हे सलाम अलैकुम,
मालेकुम सलामी
सलाम अलैकुम,
मालेको मालेको भाई
ही सलाम अलैकुम.
बोली दरिया इलाई.
ही सलाम अलैकुम.
बोली दरिया इलाई.
ही सलाम अलैकुम.
मालेकुम सलामी.
ही सलाम अलैकुम.
मालेकुम सलामी.
ही सलाम अलैकुम.
बोली दरिया इलाई.
ही सलाम अलैकुम.
हाती पारीची.
ही सलाम अलैकुम.